विदर्भातील शाळा येत्या एक जुलैपासून सुरू होणार आहेत. दरवर्षी तीव्र उन्हाळ्यामुळे विदर्भातील शाळा उशिरा सुरू होतात. नागपूर, अमरावती विदर्भातील शाळा उशिरानं, राज्यातील अन्य विभागांच्या तुलनेत शाळा उशिराने उघडतात. तर विदर्भातील शाळा येत्या एक जुलैपासून सुरू होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. तर दरवर्षी तीव्र उन्हाळ्यामुळे विदर्भातील शाळा उशिरानेच सुरू केल्या जातात. तर नागपूर, अमरावती आणि विदर्भातील इतर भागातील शाळा उशिरानं सुरू केल्या जातात. तर राज्यातील अन्य विभागांच्या तुलनेत विदर्भातील शाळा उशिराने उघडतात. राज्यातील इतर शाळांच्या तुलनेमध्ये विदर्भात उष्ण तीव्र तीव्र उष्णता असते, त्यामुळे विदर्भातील शाळा उशिराने उघडल्या जातात. तर यावर्षी विदर्भातील सगळ्याच शाळा एक जुलैपासून सुरू होणार असल्याची माहिती आहे. दरवर्षी तीव्र उन्हाळ्यामुळे विदर्भातील शाळा उशिरा सुरू केल्या जातात. तर नागपूर, अमरावती विभागातील शाळा उशिराने सुरू होणार आहेत. राज्यातील अन्य विभागांच्या तुलनेत या शाळा उशिराने सुरू केल्या जातात. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संजय तिवारी आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. संजय, विदर्भातील शाळा यावर्षी एक जुलैला सुरू होणार आहेत, तर काही कारणास्तव विदर्भातील शाळा दरवर्षीच इतर शाळांच्या तुलनेत उशिराने सुरू होतात. यावर्षीची कशी तयारी आहे?
अगदी बरोबर किरण, कारण आपल्याला माहिती आहे की एकूणच मध्य भारतामध्ये आणि मुख्यत्वे विदर्भामध्ये तापमान जूनच्या शेवटपर्यंत साधारण चाळीसच्या आसपासच असतं, जेव्हा की राज्यात इतरत्र ते तापमान बऱ्यापैकी पस्तीस छत्तीस पर्यंत उतरलेलं असतं. अशा वेळेस कित्येकदा पाऊस उशिरा येतो किंवा त्यामुळे मान्सून एकदा येऊन परत दडी मारतो. अशा सगळ्या घटनामुळे लहान मुलांच्या प्रकृतीवर परिणाम होऊ नये, मुलांना शाळेमध्ये त्रास होऊ नये, कारण कित्येकदा आपल्याला माहिती आहे शाळामध्ये पंखे, कूलर या सगळ्या सुविधा फार कमी आहेत. तर अशा परिस्थितीत दरवर्षी साधारण एक आठवडा उशिरा विदर्भातल्या शाळा सुरू होतात. यावेळेस नागपूर आणि अमरावती विभागातील शाळा या एक जुलैपासून सुरू होतात.
अगदीच धन्यवाद संजय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.